हॅलो, नमस्कार. आज आपण धावण्यामुळे, रनिंगमुळे शरीरावर काय बदल होतात, आपल्याला त्याचा कसा फायदा होतो ते जाणून घेऊया. धावण्यामुळे शरीरामध्ये आणि बुद्धीतही बदल घडू शकतो आणि तुमच्या दीर्घकालीन आरोग्यासाठी अत्यंत लाभदायीसुद्धा ठरू शकतो. धावल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन सुधारतं आणि कोणत्याही कारणामुळे अकाली मृत्यूचा जो धोका असतो तो सत्तावीस टक्के कमी होतो. धावण्यामुळे हाडंसुद्धा मजबूत होतात. धावण्यामुळे तुमच्या पायावर सतत दबाव येतो. हा ताण तुमच्या हाडांना बळकटी देतो आणि वयानुसारही हाडांची घनता राखण्यामध्ये मदत करत असतो. धावण्यामुळे तुमचे पायसुद्धा मजबूत होतात, म्हणजे तुमचे quads, hamstrings, calf muscles, glutes यांचे स्नायू मजबूत होतात. आणि धावण्यामुळे तुमची स्मरणशक्तीसुद्धा वाढते बरं का, आणि एकाग्रतासुद्धा वाढते. आणि तुम्हाला कुठली समस्या आली असेल ते तेव्हा विचलित न होता त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला खूप लवकर मिळतो. आणि धावल्यामुळे तुमची झोपेची क्वालिटीसुद्धा सुधारते. धावण्यामुळे तुम्हाला स्नायूमध्ये असंतुलन होत नाही, त्यामुळे इंजुरीसुद्धा होत नाही. तुम्ही धावण्याची जर सवय ठेवली तर दिवसभर तुमचा मूड चांगला राहतो, एंडोर्फिन शरीरामध्ये वाढतं, व्हिटॅमिन डी देखील ते तुम्हाला देतं. त्यामुळे मेंदू, रोगप्रतिकारशक्तीसाठी हे धावणं खूप फायदेशीर आहे. तुमचे गुडघे चांगले असतील तर तुम्ही लगेच धावायला सुरुवात करायला हरकत नाही. काही त्रास असेल तर मात्र डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच तुम्हाला धावावं लागेल. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.